लांडेवाडी गावची ढेरेंगे, इंदुमती गंगाराम ढेरेंगे, दादा रमेश रमेश भाऊ येवले यांनी आता आमच्या आमची त्यांची काही ओळख नव्हती, पण ते आता गणपतीमध्ये आमच्या साईबाबा मंदिरात आले होते. आमच्या साईबाबा मंदिराला दोनशे ग्रॅम चांदी दिली. गेल्या वर्षी त्यांच्या आईनी भैरवनाथाला एक लाखाचं दान पैसे दान केले. तेव्हापासून ते रमेश दादा येवले आम्हाला माहिती झाले, नाही तर आमची तुमची काही ओळख नव्हती. तुम्ही आम्हाला पाण्याबद्दल सांगितलं. आमच्या लांडेवाडी गावात पाईपलाईन गाडून जवळजवळ तिला बुरशी येण्याची वेळ झाली, तिला कीड लागण्याची वेळ झाली, पण आम्हाला प्यायला पाणी नाही. नुसती आश्वासनं देतात, तुम्हाला अमकं करू, तुम्हाला तमकं करू, सगळं करू, काही करू नका, फक्त आम्हाला प्यायचं पाणी द्या, याच्यापेक्षा आम्हाला काही नकोय. आमची पोरं बिन नोकरीची घरात मोबाईलवर अशी पडू नयेत, पण एवढी बी एस सी झाले, एम एस सी झाले, ग्रॅज्युएशन पूर्ण झाले, त्याला नोकऱ्या नाहीत. आमच्या गावात एवढी लोक परगावची कामाला येऊन कामं करतात आणि आमची गावची पोरं अशीच अशी पडू नयेत, तरी त्यांना कामं नाही. आम्ही म्हणतो आम्हाला लय नको, दहा हजार रुपये पगार मिळाला ना तरी बा झालं, पण तरी आमच्या पोरांना नोकऱ्या मिळत नाही. रमेश दादा तुमच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभे आहेत आणि तुम्ही उभे राहिले ना, आम्ही सप्तशृंगीच्या आशीर्वादाने तुम्ही शंभर टक्के निवडून याल आणि आम्ही तुम्हाला भरभरून मताने विजयी करू. फक्त आम्हाला लई नाही, एक फक्त आम्हाला पिण्याचं पाणी द्या. आम्ही आज याच्या टाकी उद्या त्याच्या टाकी, उद्या त्याच्या टाकी, कोणी आमचा हाता घेईन काय, कोणी आम्हाला काही म्हणन काय, कोणी आम्ही चोरून लपून पाणी आणतो आणि त्या पाण्यामध्ये ना अशी खाली बुरशी येते तरी आम्ही गाळून ते पाणी पितो. एवढं आमचं पिण्याच्या पाण्याचं, एवढं दादा उभे आहेत, तर आमच्या गावचे खासदार आहेत, तरी आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही. नळाची योजना आहे, चार वाजता आहे आणि दोन वाजता असं सडकं पाणी पितात. आमच्या गावाला रोड झालाय, आम्हाला गटारा नाही. त्या गटारांचं एवढं पाणी साठून साठून आहे ना एवढं मच्छर झालेलं आहे, तर आमच्या इथं डेंग्यूची लोक काय काय आम्हाला, म्हणून आम्ही म्हणून आम्ही ना म्हणून आम्ही ना तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभे आहे. आम्हाला लय नका पिण्याच्या पाण्याची आमच्या गटारांची सोय करा. आम्हाला रोड केलाय, रोड आमच्या आहे ना पहिल्या रोड पासून फुटभर उंच केलाय आणि घरांनी पाणी घुसत आहे. आमच्या आमच्या रोडला वावर घर आहे, त्या घरांनी आमचं पाणी घुसत आहे. हा गटाराचं पाणी आमच्या घरांनी चाललंय. बरं मोऱ्या टाकायचं, आम्ही दररोज कामाला जाणारे लोक मोऱ्या टाकायला एक सातशे सातशे आठशे हजार रुपयाची मोरी कुठून गरीब लोक मोरे आणणार आणि टाकणार एका एकाच्या घरापुढे चार चार मोऱ्या. हा मग हे सरपंच यांनी विषय नको करायला का, आम्हाला गटार नको काढून द्यायला का?
तुम्हाला मी आता थोडक्यात एक सांगतो. एक मिनिट.
हा
आता माझ्या जवळपास सगळं माता भगिनींच्या अशाच काही भरपूर अशा अडचणी आहेत. तर मी तुम्हाला एकच सांगू शकतो, तुम्हाला आमदार कसा पाहिजे त्याची हात दाखवता गाडी थांबली पाहिजे, ज्याच्या घरी जाऊन तुम्ही जाब विचारू शकला पाहिजे. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, आजही गेले पाच वर्ष माझ्या गाडीला कुणी हात केला तर मी थांबत असतो, याच्यानंतरही थांबेल. आणि ज्या दिवशी जर तुम्ही मला मतदान केलं, मी आमदार झालो, तर तुम्हाला वाटेल की गाडी थांबत नाही, तर तुमच्या शेजारचा गोटा घ्यायचा आणि पहिला माझ्या गाडीवर घालायचा. आणि मी तुम्हाला अजिबात बोलणार नाही. मला आठवण येईल की या माझ्या माऊलींना मी वचन दिलंय आणि ते मी कुठेतरी कमी पडतोय आणि हा तुमचा अधिकार आहे.
मतदानापुरती येतात, हात जोडीत्यात, पाया पडतात आमचे, गेली आम्ही खड्ड्यात.
आणि मी तुम्हाला तेच सांगतोय की तुमच्या बऱ्याच तुम्हाला सेम अडचणी आहेत, कारण की माझ्या गावापासून, माझ्या वाडीपासून या सगळ्यांच्या अडचणी आहेत, पण या अडचणी संपत नाहीत.